राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे पेडगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्या मैदानाचा थरार आपण सगळे अनुभवणारच आहोत. आणि नक्कीच आपल्या सगळ्यांना उत्सुकता असणार आहे की कोण मैदानामध्ये जाऊन बाजी मारेल, कारण प्रत्येक पायरा हा टॉप आहे आणि प्रत्येक बैल हा टॉप आहे, त्याच्यामुळे लढती सुद्धा टॉप क्लास होणार आहे. तर मित्रांनो, जे पण टॉपचे बैल आहेत त्यांची सुद्धा जवळपास गट निश्चित झाले, ती पैरं निश्चित झाली, त्यामुळे लढती पण टॉप क्लास होणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं प्रत्येक पाच जवळपास एका दुसरा बैल सोडला तर प्रत्येकाचे वेगळे गट आले, त्यामुळे नक्कीच गटामध्ये ते निकाल घेऊ शकतील, पण सेमीफायनलला लढती मात्र घासून आणि ठासून होणार आहेत, यात काय वाद नाही. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये यावर्षी जो निर्णय घेतलाय तो सगळ्यात मस्त निर्णय घेतलाय की एक गाडी म्हणजे जी जोडी असेल ती एकच चिठ्ठी टाकेल, त्याच्यामुळे नक्कीच भरपूरच्या बैलगाडा मालकांना यावेळी संधी मिळणार आहे. त्यामुळं नक्कीच नवीन चेहरे सुद्धा उजेडात येऊ शकतात, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण आपल्याला माहीत आहे की इतर वेळी काय व्हायचं की एका एका बैलगाडा मालकाचे चार चार चिठ्ठी असायच्या, त्यामुळे तो एकच पळायचा, तीन चिठ्ठी अशाच वाया जायच्या. पण यावेळी जवळपास एका दुक्का चिठ्ठी सोडली तर सगळ्या चिठ्ठ्यावर बैल पळणार आहेत, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं नक्कीच नवीन चेहरे सुद्धा उजेडात येऊ शकतात. त्यासाठी पेडगाव यात्रा कमिटीचं आणि संपूर्ण बैलगाडा संघटना जी असेल त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं वाटतं या निर्णयासाठी. खऱ्या अर्थानं जबरदस्त निर्णय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना जसं माहित आहे की गट क्रमांक दोन मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या पळणार आहे. जबराट स्पीडची दोन्ही बैल आणि खऱ्या अर्थानं ताकदीची इंजिन आहे. गट क्रमांक दोन मध्ये म्हणजे सुरुवातीलाच पळून ते म्हणजे एक सुट्टा निकाल घेऊन जातील असं असं मला वाटतंय. कारण का गट क्रमांक दोन मध्ये जी दोन नंबर तासावर गाडी आहे, त्यामुळे गाडी सुद्धा चांगल्या तासावर लागलेली आहे, गाडी निकाल सुद्धा घेऊन जाईल, सकाळ सकाळचा तावात निसटून जाईल आणि नंतर आराम भेटून सेमीला सुद्धा चांगली बाजी मारू शकते असं माझं वैयक्तिक मत आहे. व्ही I P Rana आणि चेंडू टॉपचा बैल आहे जी सात नंबर गटामध्ये पळणार आहे, ती सुद्धा जबरदस्त जोडी आहे. त्यासोबत घरणिकीचा राजा आणि देवाबाई. खऱ्या अर्थानं आपण जे काल टॉपचे पैरे सांगितले होते त्यातले पैरे जवळपास निश्चित आहेत, काही पैरे बदलले, त्यातला हा एक महत्त्वाचा पैरा बदलला जो आपण घरणिकीचा राजाचा पायरा चुकीचा सांगितला होता, त्याबद्दल सर सगळ्यात पहिल्यांदा माफी. पण घरणिकीचा राजा आणि देवाबाई पायरा आपण पहिल्या व्हिडिओत सांगितला होता, पण नंतर कॅन्सल केला होता. पण खऱ्या अर्थानं घरणिकीचा राजा आणि देवाबाई हाच पायरा रंगलाय रा आणि खऱ्या अर्थानं ताकदीनं पळणार आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आणि तो पायरा पळणार आहे चौदा नंबर गटामध्ये नऊ नंबर तासावर, म्हणजे जबरदस्त गाडीला स्पीड लागेल मला तर वाटतं, कारण देवाभाई ता ताकदीचा बैल आहे आणि घरणिकीचा राजा सुद्धा ताकदीचा बैल आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा आणि तेजाबाई ह्या सुद्धा टॉपचा पायरा आहे आणि दोन्ही सुद्धा तरणी बाण आणि ताकदीची इंजिन, त्यामुळे नक्कीच तीस नंबर गटामध्ये तीन नंबर तासावर ही जोडी जबरदस्त रंग दावल असं मला तर वाटतंय. म्हणजे नक्कीच तीस नंबर तास आणि तीन नंबर गटामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे पिस्टन बावीस अकरा आणि तेजाबाई. सम्राट आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही सुद्धा टॉप जोडी आहे. दोन्ही नौकी खोंड नवीन ताकदीची इंजिन ते आपल्याला वीस नंबर गटामध्ये नऊ नंबर तासला पळताना दिसणार आहेत. त्यामुळे ही सुद्धा लढत बघण्यासारखी असणार आहे, नक्कीच ती सुद्धा चांगल्या पद्धतीने गाडी पळेल असं मला वाटते. त्यानंतर राजधानी एक्सप्रेस बलमा आणि सासवडचा बादल ह्यांचं जरासं नशीब कुठेतरी बिघडलं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही आणि गाडी कडनं लागली, पण कडनं जरी लागली असली तर निकाल घेण्यात काही कमी पडायचं नाही, कारण दोन्ही सुद्धा टॉप क्लास बैल आहे ती, त्यामुळं ही जोडी पळणार आहे बलमा आणि बादल ही जोडी अडतीस नंबर गटामध्ये दहा नंबर तासामध्ये पळणार आहे. जरी म्हणजे कडनं लागली असली तरी काही फरक काढायची गरज नाही, कारण गटाला तेवढं जरा गर्दी कमी असते, त्यामुळं गटाच्या गाड्या कडनं लागलेल्या सुद्धा व्यवस्थित निकाल घेऊन जाऊ शकतात शकतात यात काय वाद नाही मित्रांनो.
भारत म्हणजे खऱ्या अर्थानं सप्तहिंद केसरी भारत ज्याला आपण म्हणतो, जो वजीर नाईन वन सिक्स सोबत पळणार आहे बावीस नंबर गटामध्ये, ती सुद्धा ताकदीनं पळतील आणि ताकदीनं निकाल घेतला असं माझं वैयक्तिक मत. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि खरसुंडीचा बाब्या आपल्याला दिसणार आहे चाळीस नंबर गटामध्ये. ही सुद्धा जोडी जबरदस्तरित्या पळेल, कारण बऱ्याच दिवसानंतर ह्या जोडीला सुद्धा एक चांगल्या गुलालची अपेक्षा आहे की उद्याच पेडगावचं मैदानच असू शकतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चाळीस नंबर गटामध्ये बाब्या आणि बाब्या जोडी पळणार आहे. मानगरचं वादळ आणि कॉकटेल हा पायरा एक टॉप क्लास झाला आहे, तो आपण काल सांगितलाच होता. एक्केचाळीस <coughs> नंबर गटामध्ये चार नंबर तासावर पळणार आहे. तास व्यवस्थित लागले त्यामुळे नक्कीच गाडी भुंगाट सुटली, यात काय वाद नाही मित्रांनो. लखन आणि बैजा हा पायरा जबराट झालाय. बैजा आणि लखन हा पायरा बेचाळीस नंबर गटामध्ये आपल्याला सात नंबर तासामध्ये पळताना दिसणार आहे. म्हणजे हा सुद्धा एक टॉप क्लास लढत होणार आहे बेचाळीस नंबर गटामध्ये आणि सात नंबर तास लागले त्यामुळे तास पण परफेक्ट आहे, त्यामुळे लखनला सुद्धा स्पीड आहे, बैजाला सुद्धा स्पीड आहे, त्यामुळे निकाल घेण्यात काही कमी पडायची नाही. त्यानंतर चिमणी आणि भुंगा हा पायरा टॉप क्लास झाला आहे. एक नंबर पायरा आहे जो आपल्याला पळताना दिसणार आहे चौसष्ट नंबर गटामध्ये तीन नंबर तासामध्ये. त्यामुळे नक्कीच चौसष्टमध्ये तीनमध्ये ही जोडी जेव्हा पळेल तेव्हा नक्कीच ताकदीने पळेल असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यासोबत महाराज आणि दुर्गा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे बासष्टमध्ये आठ नंबर तासावर. म्हणजे ही सुद्धा महाराजची जोडी सुद्धा मागच्या म्हणजे कोरेगावच्या मैदानात जरासं नशीब खराब होतं, पण ह्यावेळी चांगल्या पद्धतीने पळेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. sarja वेगाचा शेवट sarja आणि चिक्या हा खऱ्या अर्थानं टॉप पायरा झाला होता, पण ह्यांचं सुद्धा नशीब काल म्हणजे बलमासारखं झालं की ह्यांची सुद्धा गाडी एक नंबर तासाला लागली, कडनं लागली. हा जाऊ द्या, पण निकाल घेण्यात काही कमी पडायचे नाही. चिक्या ताकदीचा बैल आहे आणि sarja तर तेवढ्या ताकदीनं आणि दोन्ही सरळ मानानं प पळणारे बैल आहे, त्यामुळे नक्कीच सरळ रेषेत जाऊन निकाल घेतील असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यानंतर सुंदर the boss आणि त्याच्या जोडीला सुंदर आहे ते पळणार आहे ऐंशी नंबर गटामध्ये सहा नंबर तासामध्ये. बगीर आणि मन्याबाई ही सुद्धा जो जबरदस्त ताकदीची जोडी आहे, ती ज्यांनी ज्यांना आपण पळताना उपसभा सभापती केसरीमध्ये बघितलेलं, ती एक्क्याऐंशीमध्ये सहा नंबर तासावर पळणार आहे. म्हणजे ही सुद्धा एक टॉप क्लास जोडी पळताना दिसणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका mathur, बिनजोड शर्यतीचा बेताल बादशाह mathur आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा ब्याऐंशीमध्ये तीनमध्ये, म्हणजे बरेचसे मातबर बैल आहेत ते सत्तर नंतरच पुढं पळायला येणार आहे, त्यामुळे लढती शेवटपर्यंत बघावं लागणार आहे. म्हणजे काही लोक म्हणतात की सुरुवातीला ती पळून आली की थोडं फिरता येईल, पण ह्यावेळी फिरता येणार नाही, ते बघत बसावं लागणार आहे लवकर कधी लढती होते त्या. mathur आणि राजा आपल्याला ब्याऐंशी नंबर गटामध्ये तीन नंबर तासामध्ये पळताना दिसणारच आहेत. bakasur आणि गोटचा sarja ट्रिपल एट अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आणि आठ नंबर तास, म्हणजे एक लकी चा चान्स तास लागले असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. ट्रिपल एटचं जोडी आहे आणि ह्या ट्रिपल एट स्पीडनंच आठशे अठ्ठ्याऐंशी च्या हॉर्स पॉवरनंच गाडी भुंगाट सुटेल आणि निकाल घेली, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर शेवाळबांचा पाखरा आणि चित्रे हे जोडी अठ्ठावन्न नंबर गटामध्ये चार नंबर तासामध्ये आणि शिरसोडीकरांची रायफल आणि हरण्या सहाशे बावीस म्हणजे द्वारलेकरांचा हरण्या आपल्याला पंच्याण्णवमध्ये दहा नंबर तासाने ही सुद्धा गाडी कडून लागली, पण तरी ह्या जोडीला सुद्धा भीती नाही असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. म्हणजे बाकी सुद्धा जेवढी जेवढी मातबर बैल बरेचसे कळाले ते सगळे ते तुमच्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचले असेल. हे सुद्धा जे सांगतोय ते फक्त एक औपचारिकता, कारण तुमच्यापर्यंत आतापर्यंत पैरे कुठल्या पैऱ्यापदी फिक्स आहे, गट कोणताही फिक्स झालेला आहे. पण आता तुमच्याकडून ऐकायची वाटतं की तुम्हाला काय वाटतं उद्याच्या मैदानामध्ये कोण बाजी मारेल, कमेंट मात्र नक्की करा. वेळ नाही कारण सगळ्यांना भरपूर व्हिडिओ पडले असणार, त्यामुळे हे आपले व्हिडिओ काही एवढं महत्त्व नसणार आहे हे पण मला माहीत आहे. पण एक सांगण्याचं एक करतोय म्हणून फक्त एक सांगतोय की नक्कीच ह्या लढती टॉप क्लास होणार आहेत आणि सेमीच्या लढती आणि फायनलची लढत खऱ्या अर्थानं टॉप क्लास होणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट मात्र नक्की करा. चालते तर राम राम.